पुण्याच्या राजकारणात सरळ बोलणारा, विचार मांडायला न घाबरणारा आणि मतांवर ठामणारा नेता म्हणजेच रवी धंगेकर. आज आपल्यासोबत आहेत रवी धंगेकर. त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल आणि अनुभवाबद्दल आज आपण जाणून घेऊ. सध्या पुण्यामध्ये तर सध्या ट्रोल आहे मीडियावर, जिकडे तिकडे TV open केली, काही ओपन केलं, कोणतीही न्यूज मीडिया समजा आपण चॅनल उघडलं की तुम्हीच दिसता, म्हणजे डायरेक्ट TVवरच तुमचा चेहरा रवी धंगेकर म्हणूनच दिसतोय. पण राजकारणात प्रवेश घेण्यापूर्वी तुमचा प्रवास नेमका कसा होता मला सांगू शकता का?
राजकारणात मी वयाच्या जसं मला समजतं असं मी राजकारणात सामाजिक जीवनात काम करतोय.
बरोबर.
माझी शाळा काय ते पूर्ण नाही झाली, 8वीपर्यंत माझी शाळा झाली.
हां.
पण मला खेळामध्ये मला मग कबड्डी असेल, कुस्ती असेल, ह्याच्यामध्ये माझं मला ती आवड होती. त्याच्यामध्ये मग आम्ही कुटुंब आमचं शेतकरी कुटुंब आणि असे सगळं ग्रामीण भागात माझं बोलणं मी कधी कधी ग्रामीण ढंगात तुम्हाला लक्षात येतं.
बरोबर. हां हां.
हे सगळं जे आहे ही राजकारणापुढे सर्वसामान्य कुटुंबातला एक ग्रामीणमधलं शेतकरी कुटुंब असं एक आमचं ते सगळं स्वरूप त्या काळातलं.
बरोबर. एकदम साधं राहणीमान एकदम असं होतं.
आजही साधं राहतो, कपडे भारी असले तरी साधं.
<laughs> बरोबर आहे. पण एखादा क्षण किंवा एखादा अनुभव आठवते का की असं नाही तुम्हाला वाटलं आता, किंवा एखादा शाळेतला तुमचा किंवा कॉलेजमधला एखादा मोर्चा असेल की इथून तुम्हाला असं वाटलं की आपण आता राजकारणात वळू म्हणून?
नाही, राजकारणात मी वाढल्या गेलो. मला हौस होती लोकांमध्ये जायची, संघटन करायची, भेटायची.
हम्म, हम्म.
म्हणजे आता ते शब्द अलंकारिक, आता सुखदुःखाला भेटणं भेटणं हे अलंकारिक, पण त्या काळामध्ये साधं एखादं कार्य निघलं तर आम्हाला एकमेकांना सगळ्यांना हातभार लावायचे, सगळी लोक एकत्र यायची, मग त्यांच्या घरातलं कार्य पूर्ण करायचं, असं थोडं असं टच होत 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 जरा लोकांमध्ये पोचत होतो.
बरोबर. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. मग राजकारणात येण्यापूर्वी तुम्ही कोणत्या पक्षासाठी म्हणा किंवा कोणासाठी काम केलं सर्वात पहिले?
मला आठवतं की मी राजकारणात व्हायच्या 21व्या वर्षीच मी निवडणूक लढवली.
बरं.
त्यामुळं माझ्याकडे तसं मी दुर्लक्षित होतो लोकांना. आता 18-19 वर्षाचा पोरगा ज्याला काय माहीत नाही, ज्याच्या खिशात 10 पैसे नाही, असं म्हणजे लोकलमध्ये आपलं सगळं मोडीत काढलेलं काम होतं.
बरोबर आहे.
त्यामुळे आपण कुठेही उभं राहायचं, बघायचं लोकांचं, निघून यायचं.
बरोबर. आता राजकारणातले अनेक तुम्ही चढ उतार तर पाहिलेच. आज 20 वर्षापासून झालेली सुरुवात आज इथपर्यंत तुम्ही आलात.
40-35 वर्ष
35 वर्ष. 35 वर्षामध्ये आता तुमचं पुण्याचं विजन नेमकं काय आहे?
ना. आता आपण बघितलं असेल की सातत्यानं पुण्याच्या व्हिजनबद्दल आपण बोलतो, पण लोकसंख्या आणि जे सगळं जर बघता पायाभूत सुविधेवर प्रचंड ताण येतो.
बरोबर.
आज मुंबईच्या खालोखाल पुणे वाढत चालले, पुण्याची व्याप्ती वाढत चालली, मुंबई अशी वाढली पण पुणे असं वाढलं आणि म्हणजे आणि त्याच्यामध्ये पिंपरी चिंचवड हा जो भाग आहे हाही सगळा जो शेती झोन होता तो, म्हणजे त्याच्यामध्ये अतिक्रमण, हे सगळं म्हणजे आता लोकांना राहायचे प्रश्न.
बरोबर.
आणि मग इतकी लोकसंख्या प्रचंड आहे की आता पायाभूत सुविधा प्रचंड ताण येतो. आणि याच्यामध्ये ह्याला जर पुढच्या 25, 30, 50, 100 वर्षाचा प्लॅनिंग जर नाही केला ते सगळं मोडून पडत.
बरोबर आहे. बरोबर आहे. तुम्हाला काय वाटते पण पुण्यामध्ये नेमकं काय व्हायला पाहिजे? आता सध्या एक महत्त्वाचं चालू आहे की तोंडावर निवडणुका आल्या, नगरपालिका आहेत, त्याच्यानंतर जिल्हा परिषद आहेत, ग्रामपंचायत निवडणूक आहे, <coughs> याच्यावर तुम्ही काय बोलाल?
नाही, निवडणुका येतात जातात, पण प्रशासनाने व्हिजन वापरून प्रशासनाने काम, कारण प्रशासनाला मोठा वेळ असतो काम करण्याचा, आणि लीडर ह्या वर्षी आला आणि पुढल्या वर्षी निवडून येईल का नाही त्याला काय त्याची जबाबदारी राहत नाही.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण प्रशासन म्हणून जबाबदारी निश्चित केली पाहिजे, एक कायदा आला पाहिजे की त्याचं त्यांनी केलेलं काम ह्याचं स्किल काय होतं आणि त्याच्यामध्ये त्याला त्याची काय जबाबदारी ही निश्चित केली पाहिजे. कारण ते एखादा समजा आयुक्त आला आणि तो आला आणि गेला आणि सगळा भ्रष्टाचारच करून गेला, तर त्याची जबाबदारी काय ही निश्चित एक कायदा कुठला तरी केला त्याची जबाबदारी निश्चित केली पाहिजे.
नक्कीच.
आणि त्याच्या काय जर चुकीची कामं झाली तर तो त्याची जबाबदारी त्याला निश्चित केली पाहिजे. म्हणजे प्रशासन सुरळीत चाललं पाहिजे, प्रशासन गतिमान झालं पाहिजे आणि प्रशासनामध्ये व्हिजन असलेली लोकं आणली पाहिजे.
बरोबर आहे, नक्कीच. तर तुम्ही या पहिले काँग्रेसमध्ये होते, बरोबर? आता तुम्ही शिंदे गटात आलाय. शिंदे गटात येऊन आता मध्यंतरी एक निलेश घायवळचं प्रकरण आलं, त्यावर तुम्ही एक दादा चंद्रकांत दादांवर टीका केली, बरोबर? ते सुद्धा एक प्रकरण गाजलं, त्याच्यावर तुम्ही काय बोलाल की निलेश घायवळच्याच लोकांनी एक सर्वसामान्य व्यक्तींवर कोयत्याने हल्ला केला, नंतर <clears throat> कोयता केला, पण कोयत्याने हल्ला केल्याच्या पहिले तो जो निलेश घायवळ आहे तो बाहेर देशात पळून गेला. म्हणजे हे सर्व जे चाललेलं होतं हे रणांगण आहे, सजलेलं होतं पहिलेच की आधीच यांचं काय परफेक्ट कार्यक्रम होता. त्याच्यानंतर तुम्ही असं म्हटलं की दादांसोबतचेच ते म्हणजे चंद्रकांत पाटीलासोबत ते व्यक्ती होते तिथचे, याच्यावर तुम्ही काय बोलाल नेमका?
नाही, याच्यामध्ये पुणे शहरामध्ये 70 टोळ्या आहेत आणि 70 टोळ्या काही एका दिवसात आल्या नाहीत.
बरोबर.
हळूहळू हळूहळू हळू बस बस म्हणजे त्यांचे ते सगळं गँग वाढवत वाढवत तर कधीतरी त्याच्यावर पोलिसांनी एकदम ॲक्शन घेतली पाहिजे आणि ते ॲक्शन घ्यावं असं म्हणून मी दादांना प्रश्न विचारतो, टीका नव्हती.
बरोबर. अच्छा.
आणि दादा जर आमचे प्रमुख असतील तर दादांची ती जबाबदारी राहते आणि ती जबाबदारी जर निश्चित, मी आत्ताच म्हणतो प्रशासनावर निश्चित केलं पाहिजे की जबाबदारी तुझी आहे, तशी आमच्या लोकांना बी केलं पाहिजे की जबाबदारी तुझी.
बरोबर.
आणि त्यांच्या त्या कामामध्ये पोलिसांच्या किंवा त्या संस्थेच्या कामामध्ये आमची लय ढवळाढवळ नाही पाहिजे.
<coughs> बरोबर. एक प्रश्न तुम्हाला असं विचारतो की मध्यंतरी एक तुमच्यावर टीका करण्यात आली होती की लक्ष्मी रोडची जी जागा आहे त्याच्यात तुमचं डेव्हलपमेंटसाठी काहीतरी पुढाकार आहे. त्याच्यानंतर मग ते चर्चा झाली, त्याच्यानंतर तुमचं राजकीय चर्चांवर सध्या तुम्ही त्याच्यावर उत्तरं दिली, पण तुमच्या पत्नीच्या नावाने ती जागा असं सांगितलं आणि ती चर्चा आणि तो भ्रष्टाचार अशावर तुमच्यावर ज्या चर्चा झाल्या त्याच्यासाठी तुम्ही शिंदे गटात आले.
बघा, तुम्हाला मी सांगतो, मी शिंदे गटात आलो, काँग्रेस सोडली, तर तो मी तर म्हणतो माझ्या त्या जागेचं मी जर चुकीचं काम केलं असेल तर आजही माझ्या फौजदारी केस त्यांनी करा ना.
बरोबर. बरोबर.
मी जागा विकत घेतली वक्फ बोर्डची, वक्फ बोर्डचा कायदा काय सांगतो, मग मला हायकोर्टाने का त्याच्यामध्ये से दिला ती कामं.
बरोबर.
आणि पण तुम्ही जाणून बुजून जर तोच विषय काढताना एखादी संस्था तुम्ही बटिकासारखी जर वापरत असतील आणि तुम्ही सर्वसामान्य लोकांना त्रास देत असाल तर त्याला अर्थ नाही ना.
बरोबर.
जर माझी जर आत्ता कशी जागा द्यायची वेळ आली, मला का नाही वेळ आली, येऊ दे ना सगळ्यांनी, एवढे बोंबलतात तर लिगली जागा मी आज माझा अल्पसंख्याक लोक माझ्या अंगावर सोडतात, सोडा ना, पण माझी जागाच लिगली, त्यामुळे मी कधी घाबरत नाही.
बरोबर.
पण हे जो त्रास देतात तो त्रास जो देतात माझ्या, मी एकटाच मालक नाही, त्यात 5 मालक आहे.
बाप.
म्हणजे भाजपचा आहे, मनसेचा आहे, काँग्रेसचा मी होतो. म्हणजे ते काय जाणून बुजून तो सत्तेचा गैरवापर आहे, तो सत्तेचा गैरवापर आहे.
बरोबर. तुम्ही मुरलीधर मोहोळांवर टीका केली, जे जैन बोर्डाचं तुमचं
टीका नाही केली हो, मी त्यांना सांगितलं की हे चुकीचं, आरोप बी नाही केला आणि टीका बी नाही केली त्यांना.
आरोप केला सरळ सरळ, जो जैन बोर्डांचं समजा प्रकरण असेल त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल आता सध्या स्थितीवर
सध्या ते मिळलंय.
तुम्हाला काय वाटते? तुम्ही असं सांगितलं की मी जोपर्यंत हा व्यवहार रद्द होणार नाही तोपर्यंत मी माघार घेणार नाही,
मग तेच वाक्य तुम्ही जे म्हणलं तेच आहे, माघार घेणार नाही.
तुम्हाला काय वाटते?
काय वाटतं माघार घ्यावंच लागेल त्यांना, वाटतं काय घ्यावंच लागेल त्यांना.
परवाच्या दिवशी 2 दिवसा पहिले Eknath Shinde पुण्यामध्ये आले होते <clears throat> आळंदीला, तुम्ही तर होतेच तिथं.
बरोबर आहे, आळंदीला आले ते, बरोबर,
मीडियावाल्यांनी पण सुद्धा प्रश्न विचारला की धंगेकर साहेबांबद्दल तुम्ही काय बोलाल, साहेबांना विचारला तेव्हा शिंदे साहेब म्हणाले की he is a direct सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि तो लोकांसाठीच झटतो, तुमच्याविषयी लढणारा कार्यकर्ता आहे, बरोबर, तुमच्यासाठी ते बोलले, त्याच्यावर तुम्हाला काय वाटते?
लढणारा कार्यकर्ता. नाही नाही, शेवटी मी संघर्षाचा काळ माझा लय जुना आहे आणि ज्या ज्या वेळेला तुम्ही बघितलं, ज्या ज्या वेळेला मी रस्त्यावर आलो त्यावेळेला समाजाच्या हिताच्या ज्या गोष्टी असतील त्यासाठी लढलो. पोषकार असेल, ह्याच्या पूर्वीचे आंदोलन असेल, जलपर्णीचं आंदोलन असेल, परत तुम्हाला सांगतो ललित पाटील असेल, अंमली पदार्थ असेल, आणि आता हे सगळं जे झालं ह्याच्यामध्ये आणि सगळ्यांनी माझी नोंदच घेतली, पुणेकर महाराष्ट्राला लढणार आहे आणि अन्यायाविरुद्ध लढतो, हे सगळ्यांची आता मला ती पदवीच मिळण्यासारखी.
बरोबर. त्याच्याही पलीकडे एक सोशल मीडियावर एक न्यूज व्हायरल होत आहे अजितदादांची. अजितदादांनी असं म्हटलंय सरळ सरळ की धंगेकर आता काँग्रेसमध्ये राहिलेले नाही आहे, ते महायुतीमध्ये आहेत. महायुतीचा प्रोटोकॉल वापरून त्यांनी जे काय आहे ते कार्य करायला पाहिजे. तर आणि जयंत बोर्डाचे जे म्हणजे महोदय आहेत त्यांनी सुद्धा असं म्हटलं की अजितदादा पुण्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी हा प्रश्न किंवा या बोर्डिंगच्या याच्यात हस्तक्षेप व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटते याच्यावर?
चुकीच्या गोष्टीवर बोलायचं धाडस लागतं आणि ते धाडस धंगेकरांकडे.
बरोबर, 100%.
आणि मग दुसऱ्याची आपण कशाला अपेक्षा, आपण लढतोय म्हटल्यानंतर आपण दुसऱ्याने काय बोललो, आपण लढतोय.
बरोबर आहे.
आणि कोणी सूचना द्यायच्या त्याचा आदर करायचा का ना अनादर करायचा हा आपला विषय. पण दादा आपले नेते आहेत, पण दादांनी आपल्याला सूचना काय दिल्या ते आपण समजायच्या.
बरोबर,
सगळ्याच गोष्टी काय स्पष्ट बोलत नाहीत.
बरोबर आहे. महत्त्वाचं म्हणजे राजकारणात टीका आरोप हे होतच राहतात, बरोबर. पण तुम्ही बाहेर आल्यानंतर 100% तुम्ही राजकारणात आहे, 100% आहे, पण घरी गेल्यानंतर रवी धंगेकर तसाच असतो का?
रवी धंगेकर आज बी तसा आहे, घरात बी तसा आहे. माझ्या घरामध्ये आम्ही बोललो तर हसायला सुरुवात होते आणि तुम्ही हसताय, कारण माझा आज स्वभावच आहे, सगळे हसत ठेवतो मी. मी एखाद्या दुश्मनाला बी हसवायचं म्हणलं तर ठरवलं तर हसून टाकतो, कारण शेवटी हसत खेळत आपलं जीवन जगायचं आहे.
बरोबर,
माझ्या आयुष्यातले 54-55 वर्ष कसे गेले मलाच कळलं नाही. आज मला म्हणजे मी लोकांमध्ये जायलो आणि आता मी घरी गेलो मला करमत नाही, कधी सकाळ होते आणि मी कधी लोकांमध्ये जातो. मी इतकं प्रचंड लोकांचं वेड लागलं मला.
बरोबर,
मग आम्हाला हा गायकवाड भेटावा लागतो, हा भाऊ भेटावा लागतो, तो का नाही भेटला, हा जर काय झालं, ह्याच्या जेवला का नाही, हे सगळं आता परिवार झालं, कुटुंब झालं, मग त्याचं काय अडचण आहे. मग आपलं एक कुटुंब म्हणून आपण वागतो, त्यामुळे आता जबाबदारीने आपल्याला वागावं लागतं.
बरोबर. म्हणजे घरी तसेच असता तुम्ही?
घर आणि समाज हे कुटुंबाप्रमाणे एक सारखंच आहे.
बरोबर. म्हणजे शिंदे साहेबांसारखंच कॉमन मॅन तुम्हालाही म्हटलं तरी काही हरकत नाही.
आम्ही तर टू व्हीलरचा आहे, माझ्यामुळे लोक टू व्हीलर आले.
<laughs> बरोबर आहे, नक्कीच.
हां, आता माझ्यामुळे मेकअप बी लोकांनी काढायची वेळ आली, मेकअप बी काढला काय लोकांचा या आठवड्यात, मेकअप बी निघत
मध्यंतरी असं आलं होतं की मुरलीधर मोहोळ आणि रवीजी धंगेकर हे एकदम कट्टर मित्र आहेत,
नाही. मी तर मैत्री सगळ्यांचीच आहे माझी, सगळ्यांचीच मैत्री
मग त्याच्यावर तुम्ही केलेले आरोप त्यावर काय बोला?
ना, आरोप नाही केले, वस्तुस्थिती सांगितली, ह्यात चूक होती, चूक दुरुस्त करा. आपल्या मित्राला आपण सांगू शकतो का नाही सांगू शकत?
बरोबर आहे, 100%.
खरा मित्र जो असतो तो आपल्या चुका दाखवतो. खोटा मित्र आपल्याला म्हणतो नाही ना तुला भारी केलं, तू चोरी केली, लबाडी केली, अरे लय भारी, असं नाही म्हणू शकत. आपला खरा मित्र सांगू शकतो.
बरोबर.